नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सूनच्या सरी आता येऊन ठेपल्यात आणि तुमचं मन आता लागवडीच्या तयारीत गुंतलंय, बरोबर का नाही? पण बियाणं कुठं मिळेल, तेही उत्तम दर्जाचं, तुमच्या मातीत पिकणारं आणि योग्य किमतीत? किंवा तुमच्याकडे आधीच उत्तम दर्जाचं बियाणं आहे आणि तुम्हाला ते योग्य दरात विश्वासार्ह ग्राहकांना विकायचं आहे. आता यासाठी बाजारभर फिरत बसण्याची गरज नाही, कारण आता AgroJagat ऍपवर बियाणांची खरेदी विक्री दोन्हीही एकाच ठिकाणी होते. ऊस, हळद, आलं, सोयाबीन, भुईमूग, तूर, उडीद यांसारख्या अनेक पिकांची दर्जेदार बियाणं थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करा. तुमच्याच परिसरातले विक्रेते आणि त्यांच्याशी थेट संपर्क. बियाणे विक्री करायचे आहे तर AgroJagat ऍपवर फक्त एक जाहिरात द्या आणि कमीत कमी वेळेत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. विक्री करा किंवा खरेदी, AgroJagat ऍपवर सहज आणि मोफत. तर मग आत्ताच तुमच्या मोबाईलमध्ये AgroJagat ऍप डाउनलोड करा आणि बियाण्यांची खरेदी विक्री करा.